श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे चोरी होत नाही अशी एक आख्यायिका आहे. पण या ठिकाणी खाक्या वर्दीतील जनतेचा रक्षक जर सर्वसामान्य व्यक्तीला खोटे गुन्हे टाकायची धमकी देऊन पैशांची मागणी करत असेल तर या गोष्टीला दिवसाढवळ्या झालेली चोरीच म्हणावी लागेल. जर कुंपणा शेत खात असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी करायचे काय, असा प्रकार घडला आहे नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील व्यक्तीबाबत. श्री क्षेत्र शनिशिंगणापूर येथे चक्क एका अपंग व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवून त्याकडून लाचेची आणि पैशाची मागणी शनिशिंगणापूर स्टेशनचे एक पोलीस हवालदार महाशय यांनी केल्याचं संतापजनक घटना घडली आहे. सविस्तर वृत्त असे की तक्रारदार संजय संतराम शिंदे, राहणार घोडेगाव, तालुका नेवासा, ही एक अपंग व्यक्ती आहे. ते शनी शिंगणापूर येथे हारफुले विकून आपले आणि कुटुंबाचे पोट भरतात. रविवार दिनांक एक फेब्रुवारी रोजी ते आपल्या होंडा कंपनीची स्कूटी एम एच सतरा बी के एक्क्याऐंशी बहात्तरने शनी शिंगणापूरकडे जात असताना एका भाविकाने सोनई कारखान्याजवळ त्यांना शनी शिंगणापूर येथून किती लांब आहे असे विचारले. त्याबद्दल शिंदे हे भाविकाला माहिती देत असताना शनी शिंगणापूर पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे पोलीस हवालदार ठुबे आणि गाडीचालक त्या ठिकाणी आले आणि तू या भाविकाशी काय बोलत होता असे उर्मटपणे बोलून अरेरावी केली. शिंदे यांनी पूर्ण घटनाक्रम सांगून देखील ठुबे ऐकायला तयार नव्हते. त्यांनी शिंदे या अपंग व्यक्तीस व्यंगावरून आईवरून जातीवाचक शिवीगाळ केली. तुला पोलीस स्टेशनला घेऊन चांगले सोलून काढतो अशी धमकी देऊन संजय शिंदे यांची दुचाकी आणि विवो कंपनीचा मोबाईल बेकायदेशीररित्या हिसकावून घेतला. शिंदे यांना शनी शिंगणापूर पोलीस स्टेशनला नेऊन सुमारे तीन ते चार तास बसवून ठेवले. शिंदे ही अपंग व्यक्ती ब्लड प्रेशर आहे, पेशंट आहे आणि त्यांनी पाणी मागितले तर पाणीसुद्धा दिले नाही. कुठलीही कारवाई तर नाही, पण तुझा मोबाईल आणि दुचाकी देतो पण मला दहा हजार रुपये दे अशी लाचेची मागणी केली. तर त्यावर त्यांनी माझ्याकडे आता पैसे नाहीत, मी गरीब आहे, कुठून एवढी रक्कम आणू अशी विनवणी शिंदे यांनी केली. त्यावर पोलीस हवालदार शिंदे यांनी सांगितले की आता तुझी दुचाकी मोबाईल देतो पण मला दोन तीन दिवसाच्या आत दहा हजार रुपये आणून दिले नाहीस तर परिणाम वाईट होतील. तुला शनी शिंगणापूरमध्ये मी दिसू देणार नाही, याची वाच्यता कुठे केलीस तर तुझ्यावर नको ते गुन्हे टाकून कोणत्याही प्रकरणामध्ये तुला अडकवेन असा सज्जड दम आणि धमकी दिली. जर आता रक्षकच भक्षक होत असतील तर सर्वसामान्य जनतेनं करायचं काय? पोलिसांची ही वाढती मजुरी चूक नसताना जनतेने का सहन करायची? एखाद्या व्यक्तीची कुठलीही चूक नाही, त्याने कुठला गुन्हा केलाच नाही, त्यात ती व्यक्ती अपंग आहे, त्या व्यक्तीला पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवणे, लाचेची मागणी करणे कितपत योग्य आहे? अशा लाचार भ्रष्ट पोलीस कर्मचारी यांच्याकडे या घटनावरून जिल्हा पोलीस अधीक्षक लक्ष देणार का? या प्रकरणाची दखल घेऊन त्या ठुबे नामक पोलीस हवालदारावर कारवाई करणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तरी या अपंग व्यक्तीला न्याय मिळतो की काय? शनी शिंगणापूर पोलीस स्टेशनच्या हवालदार रक्षकाच्या रूपात असणारा हैवान यास आधार मिळतो का, की या प्रकरण हे जा दाबलं जात आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आपण सिंगापूरमध्ये आहे सध्या आता. जे अपंग व्यक्ती आहेत संजय शिंदे यांच्यावरती जे अन्याय झालेला आहे, ठुबे नावाचा हा बळजबरीने त्यांना इथं पोलीस स्टेशन मध्ये घेऊन चार घंटे त्यांना जे जबरदस्ती त्यांनी इथं आणून ठेवलेलं होतं काल कालच्या दिवशी. तर आपण जाणून घेऊया, त्यांच्या सोबतच बोलूयात.
की मी ह्या गाडीवाले मला विचारत होते, परराज्यातले लोक होते, ते विचारत होते की शनिशिंगणापूर किती लांब आहे. मी त्यांना सांगितलं. ह्या गोष्टीचा ठुबे अं, पोलिसांना राग आला आणि त्यांनी माझ्यावर शिवीगाळ केली, मला अं, घाण घाण शिव्या दिल्या. माझा मोबाईल बी आतमध्ये मला बसवलं गेलं, चार तास मला बसवलं. मी बीपीचा पेशंट आहे, माझा बीपी वाढला. मी त्यांना पाणी मागितलं पिण्यासाठी, तर त्यांनी मला पाणी पण नाही दिलं. त्याच्यानंतर मी त्यांना विचारलं, साहेब अं, की माझी काय चूक आहे, माझ्यावर कुठला गुन्हा दाखल करणार आहे तुम्ही? तर त्यांनी मला अवेचं उत्तर दिलं. मला म्हणे की तुझ्या तुला बेल्टी मारायला होतो.
काही पैशाची मागणी केली का?
हा, तुझी अं, गाडी देतो, तुझी चावीची चावी देतो, तुझा युवा मोबाईल देतो, पण तुला दहा हजार रुपये द्यावा लागतील, असं त्यांनी माझ्या संग बोलणं केलं. आणि नंतर मला आणि मला अं, सांगत होते की पैसे तू कधी देणार आहेस?
हा.
तर साहेब, मी पायाने अपंग आहे, माझ्याकडे अपंगाचं सर्टिफिकेट आहे आणि मला एका पायाने चालता केलेले आहे. आणि अं, ठुबे साहेब ह्याच्या अगोदर पण खूप त्रास देत होते मला, माझ्या मुलाला. आणि माझा मुलगा इथे शनी शिंगणापूरमध्ये पाठीमागे दुकान चालवायचा, त्याच्या दुकानावर जाणं, त्याच्या दुकानावरच्या कस्टमरला पूजा घेतल्या, ताट घेतलेले असलं तर त्या पूजा काट खाली ठेवायला लावणं, अशा अनेक प्रकारच्या ठुबे अं, ठुबे साहेबांनी भरपूर त्रास दिलेला आहे.
ठीक आहे, आपण तर जाणूनच घेतलेलं आहे. तिथलचे दुकानदाराचे जे अं, याचे अत्याचार करून पोलीस अं, स्वतः त्यांना पैशाची मागणी करतात.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सनी जगताप, शनी शिंगणापूर. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ Doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. Shirdi Kopargaon road, Kokamthan, Kopargaon. Number.